नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
पूर्णवेळ विद्युत पुरवठा सुरू करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव व परिसरातील गावामध्ये शेतीसाठी असणारा विद्युत पुरवठा पूर्णवेळ सुरू करावा या मागणीसाठी ढालगाव, लंगरपेठ व आसपासच्या भागातील शेतकऱ्यांनी ढालगाव येथील विद्युत वितरण कार्यालयावर धडक मारून अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये असे म्हटले आहे की या भागातील शेतकऱ्यांनी रब्बी पिके मोठ्या प्रमाणात केली असून वेळेत वीज पुरवठा उपलब्ध न झाल्यास पिकांचे नुकसान होऊन परिणामी शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसेल. ढालगाव सबस्टेशनमध्ये जास्तीचा पॉवर फीडर बसवण्याचे काम अत्यंत संथगतीने सुरू असून येणाऱ्या 15 दिवसात नियमित व पूर्णवेळ वीज पुरवठा सुरू न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकरी वर्गाने अधिकाऱ्यांना दिला आहे. यावेळी ढालगाव, लंगरपेठ व परिसरातील अनेक गावचे सरपंच, सदस्य, कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी गुंडाझुरे, ढालगाव.
ही लाईट विदाऊट पॉवर कट द्यावी, त्यासाठी सातत्यानं प्रशासनाचा सुद्धा प्रयत्न चालू आहे, पण काय त्यांची कामं राहिलेली आहेत. त्यासाठी आमची साहेब शेतकऱ्यांची अशी अडचण आहे की आम्ही जर रब्बी पिके केलेली आहेत, शाळू, गहू, हरभरा, ही पिकं आमची येणार नाहीत. ही अतिशय जाणीवपूर्वक तुम्हाला सगळ्यांना सांगतो, कारण आत्ताच तुमचं जर 20% मोटर चालू आहे, त्याच्यावर जर पॉवर ट्रिपिंग सातत्यानं होत असेल आणि पुढं आम्ही कसं करणार आणि आम्हाला जर पिकं काढणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही तुम्हाला आज हे निवेदन देतोय. ते मी निवेदन वाचून दाखवतो सगळ्यांना. प्रति सहाय्यक अभियंता सो मराविम कंपनी ढालगाव. विषय.